प्राथमिक आरोग्य केंद्राविषयी पुळूजसह 13 गावांच्या नागरिकातून तक्रारी, आमरण उपोषणाचा इशारा आणि आश्वासन दिल्यानंतर लगेच उपोषण मागे. नमस्कार, मी बंडू घाडगे In Search News मध्ये आपलं स्वागत करीत आहे. मौजे पुळूज, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र पुळूज या आरोग्य केंद्राविषयी समस्त पुळूज गावासह इतर 13 गावातील नागरिकांनी तक्रारी हे होत्या. या तक्रारीच्या अनुषंगाने मी व आमचे सहकारी मार्गदर्शक पत्रकार बंडू बाबर, माननीय ग्रामपंचायत सदस्य पैलवान लिंगादेव निळगुंडे व आमचे इतर सहकारी मित्र यांच्या वतीने आमरण उपोषणाचा इशारा दिल्यानंतर लगेचच जिल्हा वैद्यकीय अधिकारी माननीय श्री डॉक्टर नवले साहेब व पंढरपूर साहेब यांची सदर बाबीची गंभीरता लक्षात घेता योग्य व कडक पावले उचलत ऑपरेशन थिएटरसाठी 10 लाख रुपयाचे साहित्य पुळूज प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी तत्काळ आणून दिले व ऑपरेशन थिएटर लवकरात लवकर चालू करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतर होणारे आमरण उपोषण मागे घेण्यात आले. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, बोहाळी.